नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत NIBM Pune या ठिकाणी. जसं आपण माझ्या पाठीमागे बघू शकता की SPAN STAR नावाची शाळा माझ्या पाठीमागे आहे. परंतु या शाळेसंदर्भात माहिती घेतली असता या शाळेकडे कुठल्याही प्रकारचे पहिली आणि दुसरी चालवण्याची परवानगी या ठिकाणी आढळून आलेली नाही. आणि आपण खाली पण बघू शकता की SPAN International academy नावाची यांची एक शाळा आहे जी पिसोली या ठिकाणी आहे. तिकडे त्यांना परवानगी आहे, पण त्याच परवानगीच्या नावाखाली या ठिकाणी पण NIBM रोडवर पण शाळा चालवली जात आहे. या संदर्भात आम्ही अधिक माहिती घेण्यासाठी शिक्षण विभागाकडे याची चौकशी केली असता तर या शाळेची त्यांना कुठलीही प्रकारची परवानगी आढळून आली नाही. आणि जसं सध्या आपल्याला माहित आहे की पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत शाळा चालू आहेत, तर त्या संदर्भात चौकशीचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. तर एक सर्वे करण्यात आलेला होता की पुण्यामध्ये किती अनधिकृत शाळा चालू आहेत, त्या यादीमध्ये या शाळेचं नाव जरी आढळून आलं नाही तरी सुद्धा या शाळेकडे कुठली प्रकारची परवानगी पहिली आणि दुसरी शाळा चालवण्याची दिसून आली नाही. प्रथमदर्शनी अंदाज असा आहे की जे पिशोलीमध्ये त्यांची शाळा चालू आहे त्या शाळेच्याच नावावर ही शाळा या ठिकाणी चालू आहे असा प्रथमदर्शनी अंदाज या ठिकाणी आहे. मात्र उद्या शिक्षण अधिकारी याच्यावर पुढे काय कारवाई करणार किंवा काय याच्यावर तोडगा काढणार हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. कारण की शिक्षण विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांच्याशी आमचं बोलणं झालं तर मी मराठीशी बोलताना त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही शिक्षण अधिकाऱ्यांकडे तिकडचे कर्मचारी ही माहिती पोहोचवणार आणि जर ही शाळा अनधिकृत असेल तर त्याच्यावर आम्ही कारवाई करू असे आश्वासन शिक्षण विभागाकडून मी मराठीला देण्यात आलेले आहेत. तर पुढे उद्या या शाळेवर कारवाई होणार की काय हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. मी Azhar Qadri, Mi Marathi, Pune.